स्वागत आहे सगळ्यांचं छान छान आणि एक्साइटिंग अशा व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या कल्पनांसकट आणि वेगवेगळ्या काही काही नवीन नवीन आरोग्यविषयक माहिती सगट आपण व्हिडिओ एकमेकांशी शेअर करत असतो आणि आजचा व्हिडिओ सुद्धा तसाच आहे. आज आपण पायाची शक्ती वाढवणारी कुठली आसनं आहेत जी आपल्या पायाला खंबीर सशक्त करणार आहेत अशी आसनं आज आपण बघणार आहोत. उभं राहायला त्रास होतो, खूप चाल खूप जास्त चाल पडली तर थकल्यासारखं होतं. तर अशा वेळेला काय करता येईल की जेणेकरून आपल्या पायाच्या ज्या मांसपेशी आहेत, मसल्स आहेत, त्यांची ताकद वाढेल, आपले सांधे हे सशक्त होतील, अशी पायाला खंबीर करणारी आसनं आज आपण शेअर करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ सोबत सुद्धा मी खूप सारी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उभ्या स्थितीत छानपैकी समस्थितीत यायचं आहे, दोन्ही पाय घट्ट, दोन चार साधारण श्वसन करा आणि आता दोन्ही हात तुम्हाला श्वास घेत समोर न्यायचे आहेत आणि खुर्चीवर बसल्याप्रमाणे छानपैकी लांब करायचे आहेत हात. पाठीचा कणा सुद्धा तुमचा नितंब किंवा हे छान पाठीमागं खेचायचे आहेत आणि लक्ष समोर दोन्ही हातांमध्ये. या ठिकाणी तुमचे गुडघे आणि तुमचे जे अंगठे आहेत ते एका रेषेत येतील. दहा सेकंद धरून ठेवूया. छानपैकी पायाची ताकद वाढव वाढवण्यासाठी पायावर पूर्णपैकी जोर येत असतो. जर तुम्हाला गुडघ्यांमुळे शक्य होत नसेल तर खुर्चीवर सुद्धा तुम्ही खुर्ची पाठीमागे घेऊ शकता. त्याचाही आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच तुम्ही तो बघू शकता. ज्यांना हा हे आसन करायला त्रास होतोय तर श्वास घ्यायचा आहे. आता याची आपण दहा रिपिटेशन करूया. श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या. छानपैकी शरीराला हालचाल तर मिळतेच आहे, मात्र श्वासाबरोबर त्याचं तंत्र हे श्वासाबरोबर त्याची जी संगती आहे ती शरीराला एक प्रकारे रिदम मध्ये आणायचं काम करते. परत आता लास्ट श्वास घ्या आणि श्वास सोडताना टाचा किंचित वर करा आणि श्वास सोडा. आता श्वास घ्या आणि श्वास सोडताना टाचा किंचित वरती करायचे आहेत. श्वास घ्या आणि सोडा. असं आपण तीन वेळेला केलेलं आहे. आता उजवा पाय वरती घ्याय पुढे घ्यायचा आहे, पाठीमागं डावा पाय घ्यायचा आहे. डावा पाय हा डायगोनल आलेला आहे. या ठिकाणी आता तुम्हाला पुढचा जो पाय आहे तो किंचित वाकवायचा आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती वीरभद्रासन. दहा श्वासोश्वास, आणि तुमची नजर ही समोर सरळ ठेवायची आहे. शरीराला शक्य होईल त्या प्रकारे धरून ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक आसन हे आपल्याला काहीतरी संदेश देत असतं. ही हिरो पोज म्हणजे योद्ध्याप्रमाणे मी सुद्धा सशक्त आहे, अशा रीतीने सशक्त आहे, धैर्यवान आहे. आता श्वास सोडा, दोन्ही हात खाली न्या, डोकं हे खांदे तुमच्या गुडघ्याकडे न्यायचंय. पाठीमागचा पाय हा डायगोनल ठेवलेला आहे, म्हणजे थोडा तिरपा ठेवलेला आहे. परत श्वास घ्या आणि हा पाय पुढे आणून परत श्वास सोडा. आता आपण हीच कृती दुसऱ्या पायाने करूया. श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता तिकडचं त्या बाजूचं वीरभद्रासन आपण वरती नमस्कार स्थितीत केलं, या बाजूचं आपण हात पसरून केलेलं आहे. छानपैकी हात पसरायचे, डोळे हे हाताच्या रेषेत. परत श्वास घ्या आणि श्वास सोडत हात कपाळ हे गुडघ्याकडे आणायचं आहे. आणि अशा रीतीने परत श्वास घ्या आणि उजवा पाय समोर आणून परत श्वास सोडत आसनात उत्तान आसनात यायचं आहे. आता परत श्वास घेऊया. भद्रासन हे पायाची शक्ती वाढवणारे खूप असरदार अशी आसनं आहेत आणि ती आज आपण शेअर केली. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला कंटेंट खरंच आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्यासाठी ती प्रेरणा असते नवीन काहीतरी तुम्हाला घेऊन येण्यासाठी आणि आपण अशा छान छान गोष्टी शेअर करू शकतो. काळजी घ्या. धन्यवाद.